एका तरुणाच्या चुकीमुळे घडणाऱ्या नाट्यमय परिणामांची थरारक कहाणी असणारा आरडी हा मराठी चित्रपट 21 मार्चला राज्यात सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. ॲक्शन थ्रिलर याचा समावेश असलेला आणि वेगळ्या विषयावर भाष्य करणारा आरडी हा चित्रपट प्रेक्षकांचा निखळ मनोरंजन करेल असा विश्वास चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक आणि कलाकार गणेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
झेब्रा पिक्चर्स आणि हेलिक्स प्रोडक्शन यांच्या सहाय्यानं साद एंटरटेनमेंट, कमल एंटरप्रायझेस यांची निर्मिती असलेला आरडी चित्रपट 21 मार्चला राज्यभरातील चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. तारुण्यात हातून चुका घडतात, त्या चुका लक्षात घेऊन स्वतःमध्ये बदल करणं अपेक्षित असतं. या चुकांमधून बोध घेतला नाही तर त्याचे भविष्यकालीन परिणाम किती धोकादायक होऊ शकतात हे या आरडी चित्रपटातून दाखवण्यात आलंय. लेखक, दिग्दर्शक आणि कलाकार म्हणून गणेश शिंदे यांनी आपली भूमिका चोखपणे पार पाडली आहे. आदित्य नाईक, साहिल वडवेकर, हंसराज भक्तावाला, एस्तेखार शेख हे या चित्रपटाचे निर्माते तर ऋग्वेद डेंगळे, शिवराज पवार हे सहनिर्माते आहेत. या चित्रपटात गणेश शिंदे यांच्यासोबत Kolhapur ची कन्या अवंतिका कवठेकर, राहुल फलटणकर, केतन पवार, सानवी वाळके यांच्या प्रमुख भूमिका आहेत. आदर्श शिंदे यांचं धमाल पार्टी गीत प्रचंड व्हायरल झालंय. ॲक्शन थ्रिलर प्रकारातील हा चित्रपट रसिकांच्या निश्चितच पसंतीस उतरेल असं दिग्दर्शक गणेश शिंदे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला कलाकार, तंत्रज्ञ उपस्थित होते.